सफाळे परिवार या मॅच मध्ये पदार्पण करणार का?
आणि हाय गाईज, तर आज मी आलो आहे, मॅचेस चालू आहे तिकडे आमच्या. आणि या सीझनमध्ये मृदुल पाटीलची बॅटिंग एकदम जबरदस्त झालेली आहे. तसंच संचित वैती यांनी एकदम बॉलिंग केलेली आहे ना, ती मला खूप आवडली आणि जबरदस्त एकदम वाटली बॉलिंग संचित वैतीची.
काय बॅटिंग केले, काय बॅटिंग केले, वा. मोमेंटम आपल्या संघाला त्यानं प्राप्त करून दिला. डावखुरा फलंदाज बाबेच्या बॅटमधनं षटकार. ओ my God, काय फटका, बॅट्समनचा यलगार, चेंडू जर सीमारेषा पार, षटकार. दोन षटकार एक चौकार. आई फटका जबरदस्त आहे. बिंदास राहायचं, बिंदास खेळायचं, बिंदास ठोकायचं. तुम्हाला माहिती आहे मी किती धुमाकूळ घालू शकतो. चेंडू आणि त्यामुळे निश्चितच या ठिकाणी not out सांगितले.
अमोल पाटील स्मृती चषक दोन हजार पंचवीस आणि विठ्ठलवाडीला आहे हा चषक आणि खूप सुंदर मॅचेस चालू आहे तिकडे आणि बघायला पण खूप छान वाटतं.
पंचाची भूमिका खूप चांगली राहिली या संपूर्ण स्पर्धेमध्ये. पाच मॅचेस आपण खेळ या ठिकाणी पाहतोय. सफाळे परिवार स्टार इलेव्हन बेळंकी सामना रंगलाय. उर्वरित चेंडूचा विचार करा, दहा चेंडू काही शिल्लक आहे.
आणि आमचे प्लेयर सर्व बसलेले आहेत.
जिंकण्याकरता चौतीस धावांची आवश्यकता.
मॅचेस मॅचेस चालू आहे तिकडे, हे बघा.
सिद्धेशसाठी बिनीचा फलंदाज आहे. बिंदास बॅटिंग अजून झालेली नाहीये. सागरनं दोन कडकडीत चौकार चालवले होते.
आणि खूप छान वाटतं, आम्ही क्वालिफाय झाले आहेत तर.
सुरुवात चांगली, नंतर एक खराब फटका त्याने खेळला.
आणि आता याच्यानंतर आमची मॅच चालू होणार आहे मित्रांनो.
गोलंदाजी मार्क होते प्र प्रसा सर्कल. इस बार भी उड़ाया. क्या बात है, ये जलजला है, ये तूफान है, ये आंधी है. धैस भैस करके वापस आने वाले. Back to back, back to back तीसरा छक्का. बल्लेबाज का इरादा पक्का, गेंदबाज हक्का बक्का.
राज तरे आणि बॉलिंग एकदम दर्जेदार आणि एकदम जबरदस्त. राज तरे यांची बॉलिंग वगैरे किती एकदम सुंदर वाटली. आणि त्याला आता जतीन पाटील एक्सपिरियन्स देत आहेत की बॉलिंग आता कशी टाकायची यापुढे. कानमंत्र चालू आहे प्रज्वल वैतीचा आणि भाईने मोबाईल घेतलेला आहे हातामध्ये.
अफलातून होते.
आणि भाई फुल फॉर्ममध्ये आहे एकदम जबरदस्त. बापरे, आणि मृदुलची एवन जोडी चाललेली आहे ही बघा. आणि गाडीवर बसलेले आहेत दोघेजण पण सर्व प्लेयर.
फर्निचर
हे बघा, आमचा भाई एकदम जबरदस्त पोझिशनमध्ये राहिलेला आहे.
मोठा डोंगर धावांचा, शहात्तर धावांचा. आणि त्यामुळेच या मॅच मध्ये गेम चेंजर खेळाडू, man of the match mister Akshay, सव्वीस धावा त्याने ठोकल्या आहेत आणि त्यामध्ये चार
चला, टीम मीटिंग चालू आहे सर्व प्लेयरच्या आमच्या, मस्त भारी बसलेले आहेत.
करून खेळतात. कव्हर पॉईंट रिझन
हां.
सिद्धार्थ आणि हार्दिक ही जोडी. भावेश, अभिनंदन. भावेश तरे जबरदस्त कामगिरी केली.
डेडिकेट करायचे आहे मृदुलला, कारण त्याने सेकंड ओव्हर टाकली, त्याच्यामुळे आम्ही गेममध्ये आलो. मृदुल पाटील, मला त्याला डेडिकेट करायचे ही.
सत्यम चौधरी सारखा दिग्गज खेळाडू असताना देखील एडवण संघाने भाजीपाले चाळीस धावा डिफेंड केलेल्या आहेत. भावेश तरे खूप चांगला निर्णय घेतला, मला तो खूप भावला. मृदुल या ठिकाणी तू देखील या ठिकाणी मान करीत या अतिशय महत्वाचा पुरस्काराचा. पहिला दगड कोणी फोडला? भावेशनं. त्यानंतर काय घडलंय त्यावरती कळस चढवण्याचं काम कोणी केलंय तर ते मृदुलने केलं. मृदुल आणि भावेश अभिनंदन. मृदुल काय एन्जॉय करत होता ज्या पद्धतीने प्रत्येक मोमेंट या ठिकाणी उत्कंठा शिगेला पोहोचली होती.
मी माझ्या सर्व प्लेयरना पहिले अभिनंदन करेन, कारण त्यांनी बिना आयकॉन घेऊन ही टुर्नामेंट खेळल्यात आणि त्यांनी खूप मला प्रसिद्ध कळेल की आम्ही आम्ही सुद्धा कमी नाही. तुम्ही कुठे मोठ्या कुठल्या पण म्हणजे मोठ्या मोठ्या आयकॉन आणा, आम्ही आमचा प्रसिद्ध खेळ दाखवणार तुम्हाला.
अभिनंदन. उन्होंने जोश आप देख रहे हैं. वेदर ग्राउंड पंकज पालन आमचे स्पॉन्सर आहेत मॅन ऑफ the मॅचचे. मॅन ऑफ the सिरीजसाठी अगम मोटर्सच्या माध्यमातून हिरो कंपनीची अतिशय दर्जेदार बाईक. भावेश या सामन्याचा हिरो ठरतोय. मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार विठ्ठलवाडी चला मैदानावर.
भावेश.
बॉलर नेम नितिकेश.
मृदुल आणि भावेश ही जोडी मैदानाच्या आतमध्ये पाटील नेटवर्कच्या माध्यमातून.
पहिल्यांदा आपण चौथ्या पाचव्या स्टंपवरती गोलंदाजी केली, गोल्डन स्पॉटवरती, आता थोडंसं लेग स्टंपवरती गोलंदाजी केली.
मॉर्केल भाऊ आणि भावेश तरे सफाळ्याचे स्टार प्लेअर.
अतिशय
हॅरी पॉटरचा डिनर डिनर चालू आहे. Harry Potter.
Fine leg into the square circle. और इस बार भी उड़ाया. क्या बात है! ये जलजला है, ये तूफान है, ये आंधी है. धेस भैंस करके वापस आने वाले. Back to back, back to back तीसरा छक्का. बल्लेबाज का इरादा पक्का, गेंदबाज हक्का बक्का. उसके बाद में निर्णय किया था और कवर के लिए दो गैप था, उस गैप में नहीं बढ़िया तकनीक बहुत अच्छी है.
क्रितेश गरत भाईचा एंट्री झालेला आहे. क्रितेश गरत, हे बघा, क्रितेश गरत आलेला आहे पालघरवरून.
अगर आपके पास तकनीक अच्छी है ना तो आप सामने वाले को तकलीफ दे सकते हैं. बेहतरीन बल्लेबाज है चिराग. कॅमेरामॅन आहे आणि त्याला मी विनंती करेल की बा सूरज आपण व्यासपीठावरती तिथे ड्रॉ केला जाणार आहे.
आपल्यासमोर आहेत मयूर मर्दे, डहाणूचे ओपनर प्लेयर.
दोन षटकं समाप्त झाले. सरासरी एकोणचाळीस एकोणचाळीस धावा धावफलकावरती.
हे बघा, समोर आहेत मयूर भाऊ.
इथे ड्रॉ आपण पाहतो आहे.
मयूर भाऊ, हे बघा, मयूर भाऊ प्लेअर आहेत आपल्यासोबत, ओपनिंग करतात धाकटी डहाणूमधून.
कॅमेरामॅन देखील व्यासपीठावरती आलेले आहे.
आहेत प्रीतम बारीकडे आणि चला आता जाऊया प्रीतम बारीकडे.
रोल केलंय आणि त्यानंतर चेंडू आकाशामध्ये गेला. आज दोन्ही बाजूला सारखेच लागले.
बघा, I I S P एलचे प्लेअर प्रीतम बारी
धावसंख्येचा वेग प्रचंड वेगाने धावसंख्या पन्नासच्या दिशेने जात असते.
I S P L खेळलेले आहेत एका टीममधून.
धावा झाल्या आहेत पन्नासच्या पलीकडे गेले. बिनीच्या फलंदाजाने बिनीच्या फलंदाजाने बिंदास बॅटिंग केले.
प्रीतम भाऊ, हाय करा. Thank you.
Chirag ड्रॉ
हे बघा, सफाळा प्रीमियर लीगमधले प्लेअर आहेत जयेश भाऊ. हे बघा मित्रांनो,
पहिला सामना त्याचा ड्रॉ.
बघा, आमचे एडवनचे प्लेअर आलेले आहेत, नरेंद्र भाऊ.
एडवण तयार आहे. त्याचा खेळ आहे आज या संपूर्ण स्पर्धेचं अंतिम सत्र, शेवटचे काही सामने.
एडवनची पब्लिक बघा, एडवनची पब्लिक आमची. जिथे नजर मारेल तिकडे एडवनची पब्लिक. आणि सफळाचा आयकॉन प्लेअर मृदुल पाटील, इकडे जरा लक्ष दे रे.
व्यासपीठावरती आमचे मार्गदर्शक म्हणजे क्रिकेटच्या खेळाकरता किंवा सामाजिक क्षेत्रासाठी देखील त्यांचं योगदान राहिलेलं आहे आमच्यासाठी.
आर्थिक मदत आलेली आहे. बाप्पा मोरया महिला मंडळ तीन हजार पाचशे रुपये. या सर्वांचे मनापासून धन्यवाद. मॅच अतिशय महत्वाचा आहे.
आणि प्रीतम.
एका धावेची आवश्यकता. मैदानावरती जणू काय आणलाय खेळाडूने युद्धाचा आव, चांगलाच रंगलाय दुसरा डाव. या सामन्यावरती कोण करणार आपलं नाव? हा सामना पाहण्याकरता उभा टाकला अख्खा गाव. कुणाला सुटली हा? आता जर प्रेक्षकांनी टाळ्या नाही वाजवल्या तर प्रेक्षक तुम्ही टाळ्या कधी वाजवणार? टाळ्यांचा गजर, संपूर्ण प्रेक्षकांनी टाळ्यांचा गजर करा. वा.
चला, उशीर होतोय, अंधार पडतोय याची नोंद असू द्या, प्रत्येकानं नोंद घ्या. एक चेंडू एका धावेची गरज आहे. स्कोर लेवल झालाय, परंतु रन्स आली नाही तर सुपर ओव्हर म्हणजे जो रूल्स आहे त्यानंतर कमिटीचा जो नियम आहे तुमच्याकडे पोहोचवला जाईल.
एक चेंडू एका धावेची आवश्यकता. गोलंदाज सज्ज असेल संचित. चेंडू खेळला, गॅप मध्ये जाणार का? चेंडू गॅप मध्ये गेलाय. धाकटी डहाणू संघानं या ठिकाणी अमोल स्मृती चषक दोन हजार पंचवीस मध्ये आपलं
बेस्ट बॅट्समनचा पुरस्कार मला भेटला आहे, त्याच्यामुळे खूप आनंद होतोय. पण माझ्या ह्या खेळीमुळे ना हे येत नाही सर्व हे, ह्याच्यामुळे माझी ही खेळी झालेली आहे.
पब्लिक सब कुछ जानती है. पब्लिकमुळे निश्चित ही खेळी झालेली आहे. तुमच्या टाळ्या, तुमच्या शिट्ट्या महत्वाच्या होत्या. भावेश तरे. वो है कातिल जिन्होंने जीता है दिल. अमित पाटिल, जतीन, जतीन या अमित. वो है कातिल जिन्होंने जीता है दिल, जिनके पास है स्किल और जिनका बनेगा रील, वो खिलाड़ी है जतीन पाटिल.
ओव्हरटेक केलं. अमित, तू पुढे होतास. फायनलच्या मॅच मध्ये ज्या आलेल्या दोन विकेट आहेत ना, थोडा मागे गेल्या, पण चांगली कामगिरी अमित तुम्ही पण केलेली आहे. टाळ्यांचा गजर अमित आणि जतीन पाटीलसाठी. जतीन, अभिनंदन. हा उत्साह तुम्हाला बा- मार्केटमध्ये विकत मिळणार नाही, तो आपल्या या मैदानावरती मिळेल. एडवन, thank you so much. Best बॉलरचा पुरस्कार या ठिकाणी दिला जातोय. जतीन अ, पाटील, अमित पाटील मध्ये असलेली रेस जतीनने जिंकले. जतीन, अभिनंदन. दहा विकेट अ, जतीन पाटीलच्या. अमित, तुझ्या आठ आहेत. बेस्ट बॉलरसाठी संजय दादा, संजय दादा जीवदानी स्पोर्टच्या.
टीम होती एडवन, तर मला असं वाटत होतं की एडवन टीम जिंकावी, कारण बरेचसे सर्व खेळाडू हे आमचे मित्रच आहेत आणि आमच्यातलीच एक टीम होती एडवन. म्हणजे मला वाटत होतं की माझीच टीम खेळते असं. अ, आपला कुणाल असेल किंवा हर्षल असेल किंवा मृदुल असेल, हे सर्व खेळाडू हे आपलेच आहेत. तर मला वाटत होतं की ते जिंकावे असं, पण ठीक आहे, खेळ आहे, ए- एक टीम हरते, एक टीम जिंक अ, जिंकते, त्याच्याबद्दल काय एवढं हे नाही. पण त्याने इथपर्यंत त्यांचा प्रवास हा खूप मोठा झाला आणि ह्या लेवलपर्यंत त्याने आज ओपनची टीम होती तसं बघायला गेलं तर, आणि ह्या लेवलपर्यंत येऊन त्याने खूप चांगला परफॉर्मन्स दिला आणि एडवन.